ह्या जनतेने मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. सतत उबाठा गटाचे पदाधिकारी आमच्यामध्ये प्रवेश घेत आहेत. आता जस्ट आम्ही फ्री झालेलो आहोत. आता पुन्हा एकदा चार नंबर वार्डमध्ये इथे त्यांचा विभाग प्रमुखच राहतो, त्याच वार्डामधले असंख्य कार्यकर्त्यांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामावर विश्वास ठेवून, त्यांच्यावर असलेला लोकांचा प्रचंड प्रभाव त्यांचा, या सर्वांवर विश्वास ठेवून आज या लोकांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. येणारी महानगरपालिका निवडणुकीमध्ये जसं आमदारकीला भरघोस मते मिळाली, ती सर्वच्या सर्व निगर नगरसेवक निवडून काढण्यासाठी एक सर्व कार्यकर्ते कटिबद्ध असतील आणि ते आमच्या पक्षामध्ये आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
आमदार प्रकाश सुर्वे.
खरं तर आपण गेली अडीच ते तीन वर्ष पाहतो, सन्माननीय मुख्यमंत्री आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या काम करण्याची पद्धत, ह्या महाराष्ट्राला एक आश्वासक चेहरा म्हणून जे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी ओळख दिली आणि त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आमदार प्रकाशदादा सुर्वे असतील किंवा असे असंख्य आमदार असतील, त्यांनी साथ दिली आणि आज ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवरती, ह्या पक्षाला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवण्याचं काम या सर्व आमदारांनी केलं. आणि आमच्या या प्रभाग क्रमांक चारमध्ये आमच्या संपूर्ण मागाठाण्यामधून हायेस्ट असं वोटिंग, जवळजवळ अठरा हजार पूर्णपणे वोट प्रकाशदादा सुर्वे यांना लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं आणि त्याच दादांच्या कामावरती विश्वास ठेवून, नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज असंख्य अशा या कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक चार मधल्या या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची फक्त इच्छा ही आहे ती म्हणजे आमदार साहेबांचं जे काम करण्याची पद्धत आहे, तळागाळातील जो कार्यकर्ता आहे याला बरोबर घेऊन चालण्याची जी सिस्टम आहे, एखादा गरीब असू दे, ओळखी असू दे, गरजू असू दे, त्या प्रत्येकाच्या भूमिकेला न्याय देणारा हा आमदार आहे. त्याच्यामुळे दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना यांनी केलेले कामं, परत मागाठाण्याचे लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी दहा वर्षामध्ये केलेले कामं याचा आढावा घेता त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेला कोणताही नागरिक असो, भले तो शैक्षणिक कामासाठी जावो, आरोग्य कामासाठी जावो, वैयक्तिक कामासाठी जावो, कोणत्याही काम असो, प्रकाशदादा सुर्वेंनी ते काम तडीस लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा चांगल्या नेत्याबरोबर आम्हालाही काम करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही ह्या गटामध्ये प्रवेश करत आहोत.
बोलते.
धन्यवाद.
काफी टाइम से हम लोग जुड़े हुए हैं, नहीं करते काफी है, तो ये इलेक्शन में भी हम लोगों ने साथ में काम किया है. तो प्रकाश दादा का जो ये है, नेचर्स है और जो काम करने का तरीका है, वो हमको काफी अच्छा लगा. प्रभावित होकर हम लोग उनके साथ जुड़ना चाहते हैं. जुड़े तो काफी टाइम से, काफी कुछ काम हम लोग दूसरे पक्ष में रह के भी इनसे काम करा रहे, जो बिना रुकावट के काम हो जाता था. बस वही है, बस जुड़ना है अभी और आगे बढ़ना है बस.
तुम्ही.